नमस्कार. तलाव जिथे कमळबाग तिथे या उपक्रमाअंतर्गत आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बोर्डी नदी,
पौधे उगाने के लिए बकेट नहीं चाहिए
ग्रामपंचायत सुटाळा या नदीच्या पात्रामध्ये water lily, ज्याला कुमुदिनी आपण म्हटलेलं आहे, याचं रोपण हे आहेत राजेश शर्मा आणि मी संजय गुरव, आम्ही दोघांनी मिळून आज केलेलं आहे. हे वॉटर लिलीचे भरपूर स्ट्रॉंग असलेली अशी ही रोपं आहेत आणि या रोपांना या ठिकाणी आम्ही लागवडकरिता आणलेलं आहे. प्लास्टिकच्या सुतळीनी आधी लांबुडके दगड बांधून घ्यायचे. ही प्लास्टिकची सुतळी आहे कारण की ही सडली नाही पाहिजे म्हणून. आणि पक्के घट्ट असे दगड बांधून घेतल्यानंतर हे दगड या मुळांच्या जवळही बांधायचे आहे. असे लांबोडके दगड आधी घेऊन घ्यायचे आणि हे जे मुळं आहेत या मुळांच्या अगदी बुंध्याशी या सुतळीला बांधून घ्यायचं आहे. थोडा बांधताना सुतळी सैल ठेवायची आणि ती निसटली नाही पाहिजे याकरता थोड्याशा त्याला त्या पानांच्या ज्या दांड्या आहेत त्याच्यामधून त्याला थोडं गुंफून, कारण काय अडचणीच्या ठिकाणी पाण्यात उतरणं कठीण होते, अशा ठिकाणी मग हा प्रयोग करायचा आहे आपल्याला. अशी ही दोन मोठी मोठी रोपं
इधर आ जाए लगे
water lily ज्याला आपण कुमुदिनी म्हणतो ती अशी या पात्राच्या काठाला लागून टाकून द्यायची असतात आणि त्याला बुंद्याला त्या मुळांना जे आपण दगड बांधले त्यामुळे ते तळाशी जाऊन बसतात.
बराबर है।
ज्या ठिकाणी पाण्याची लेवल दोन ते तीन फूट आहे आणि खाली गाळ असेल अशा ठिकाणी ते टाकायचे.
अभी यहाँ पे।
हे बघा, हे अशी बुडतात, बुडाशी तळाशी जाऊन बसतात. हे आता एक छोटं रोप आहे, तर याला एक दगड बांधून घेतलेला आहे आणि हे सुद्धा चार चार पाच पाच फूट अंतर ठेवून हे बांधायचे आणि पात्रात टाकून द्यायचे नदीपात्रामध्ये.
हे बघा, आता पाणी शांत झाल्यामुळे बघा ती पानं तळाशी बसलेली दिसून राहिलेली आपल्याला. एक पंधरा वीस दिवसामध्ये या रोपांच्या मुळा चिखलात घुसतील आणि दीड दोन महिन्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कमळाची फुलं उगवलेली दिसतील. ही बघा, आता पाणी शांत नितळ झालेलं आहे आणि तळाशी गेलेली ती रोपं आपल्याला दिसतात. ही नदीचं पात्र आहे, इथं पाणी शांत आहे, वाहत्या पाण्यात टाकायचे नाही. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स द्यायला विसरू नका.